नमस्कार. देविकाची खूपच चिडचिड झालेली असते, कारण सगळ्यांनी येता जाता फक्त आणि फक्त देविकाचा अपमानच केलेला असतो. त्यामुळे देविका खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला पंकज देविकाला म्हणतो, देविका शांत हो, कशाला उगाच चिडचिड करतेस आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव. तेवढ्यात आजी मोठ्याने हाक मारते, देविका लवकरात लवकर बाहेर ये. तेव्हा लगेच देविका म्हणते, आता ही कशाला आजी हाक मारतीये, मला खरंच आजींचा ना खूप कंटाळा आलाय, येता जाता नुसत्या माझ्या अंगावरती घसरत असतात. तेवढ्या तिकडे निरूपासुद्धा स्वतःशीच म्हणत असते, काय झालंय का या म्हातारीला, येता जाता माझ्या सुनेच्या नावाने बोंबलतच असते, तिला सुखाने जगूच देत नाही. आणि तेवढ्यात सगळेजण बाहेर आलेले असतात. तेवढ्यात मीरा राजवीरला आणि आजीला बघून खूपच खुश होते. त्यावेळेला लगेच मीरा राजवीरला जवळ घेत म्हणते, राजवीर अरे किती दिवसांनी आलास इथे, खरंच मला खूपच आनंद झाला या गोष्टीचा. तेव्हा राजवीर बोलतो, हो ना मीरा मावशी, मला सुद्धा तुला भेटायचं होतं, पण काही केल्या मला यायलाच जमत नव्हतं, पण आता शाळेला सुट्टी पडली म्हणून मी आलो. तेव्हा लगेच देविका तिथे येते. तेव्हा मात्र देविका हादरते. देविकाला खूप मोठा धक्का बसतो. देविकाला काय करावं तेच कळत नसतं. त्याच वेळेला आजी देविकाला म्हणते, काय देविका ओळखतेस का या माणसांना? तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, पुरे आजी काय चाललंय, मी या माणसांना का ओळखेन, आणि ओळखत जरी असले तरी एकदाही पूजेला आले होते तेव्हा मला माहिती आहेत, आणि तसंही मला या माणसांना ओळखून करायचं तरी काय आहे. तेव्हा लगेच देविका असं बोलताच आजी सणसणीत अशी देविकाच्या थोबाडीत मारते आणि देविकाला म्हणते, लाज नाही वाटत, किती खोटं बोलशील अजून, खोटं बोलण्याला सुद्धा एक मर्यादा आहे देविका. तेव्हा लगेच देविका म्हणते, मी काय खोटं बोलले आजी की तुम्ही माझ्यावरती असे आरोप करताय? आजी प्लीज जरा विचार करून वागा. तेव्हा लगेच आजी बोलते, देविका तुझ्या तोंडाचा पट्टा बंद कर, तू किती खोटं वागतेस कळत नाहीये का तुला? किती दिवस सत्य परिस्थिती लपवणार आहेस सांग मला. खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचंच नाहीये आणि बोलण्यात तर इंटरेस्टच नाहीये, पण एकच गोष्ट सांगेन ती म्हणजे लवकरात लवकर स्वतःचं सत्य समजलंच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन. त्यावेळेला देविका खूपच चिडलेली असते.
देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर सगळं काही संपून जाईल. त्याच वेळेला लगेच निरूपा बोलते, पण सासूबाई तुम्ही माझ्या सुनेवरती असे आरोप का करता? तुमची अशी काय इच्छा आहे की माझ्या सुनेने या बाईला ओळखलंच पाहिजे? त्यावेळेला लगेच मोठ्यानी आजी बोलते, कारण निरूपा तुला काही सत्य माहितीच नाहीये म्हणून तू अशी बोलतेस. निरूपा स्वतःच्या मनाला विचार, मी का खोटं बोलेन आणि मला खोटं बोलून काय मिळणार आहे? निरूपा एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी जे काही बोलते ना तेच खरं आहे आणि मला खोटं बोलायची गरजच नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला निरूपा बोलते, बस झालं सासूबाई, या रस्त्यावरच्या माणसांना घरात आणता आणि माझ्या सुनेला काहीबाई बोलता, जरा विचार करा तुम्ही, तुम्ही काय बोलता या गोष्टीचा. तेव्हा मात्र आजी लगेच बोलते, देविका हे खरं आहे का, ही रस्त्यावरची माणसं आहेत? तेव्हा निरूपा बोलते, येऊन जाऊन तुम्ही माझ्या सुनेला या बाबतीत का विचारताय, का माझ्या सुनेशी असं वागताय, बोला. तेव्हा लगेच आजी बोलते, पुरे, मी काही खोटेपणा करत नाहीये, जे काही आहे ते खरंच बोलतोय. देविका एक नंबरची खोटारडी आहे, तिने पंकजला फसवलंय, तुम्हाला माहिती नाही, ही देविकाची आई आहे, आई. तेव्हा लगेच निरूपा बोलते, उगाच काही बोलू नका, देविकाचा बाप फॉरेनला आहे आणि तिला आई नाही आहे, उगाच तुम्ही तिच्या जखमेवरती मीठ चोळण्याची कामं करू नका. त्यावेळेला लगेच आजी बोलते, एक मिनिट निरूपा, तू तुझ्या सुनेला विचार ना, ही तिची कोण आहे ती. तेव्हा निरूपा देविका जवळ जाते आणि देविकाला बोलते, देविका खरं खरं सांग, कोण आहे कोण ही तुझी? तेव्हा लगेच देविका बोलते, पुरे, काय चाललंय आई, तुम्ही यांच्यावरती विश्वास ठेवताय? आई प्लीज तुम्ही यांच्यावरती विश्वास नका ठेवू, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी जे काही सांगतोय ना तेच खरं आहे. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच आजी बोलते, देविका अगं तुझी तोंड बंद कर, खरं सांगायचं तर तुझं काय चाललंय तेच कळत नाही. अगं स्वतःच्या आईला तू नाकारतेस का, असं करतेस? असं वागून तुला काय मिळतंय देव जाणे, पण जरा एक गोष्ट लक्षात ठेव देविका, नको असं वागूस, असं वागून तुला काय मिळतंय देव जाणे. अगं स्वतःच्या मुलाला स्वीकार देविका. तेव्हा मात्र मीरा बोलते, काय बोलताय तुम्ही आजी, देविकाचा मुलगा आहे राजवीर. तेव्हाच मी ऐकलं होतं की राजवीर एकदा देविकाला आई अशी हाक मारली होती.
राजवीर मला खरं खरं सांग, तुझी आई कोण आहे? तेव्हा राजवीर बोलतो, नाही, माझी आई कोणच नाही. हे ऐकताच देविका बोलते, बस झालं, त्यांनी सांगितलं ना आता त्याची आई मी नाही म्हणून, तरीसुद्धा त्याच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न का करताय? तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला निरूपा बोलते, ओ सासूबाई, उगाच माझ्या सुनेवरती कसलेही आरोप करू नका. तेव्हा आजी बोलते, मी तुझ्या सुनेवरती कसलेच आरोप करत नाही. अहो तुम्ही बोला ना ताई, तुम्ही कोणाच्या आई आहात? तेव्हा लगेच ती राजवीरची आजी बोलते, मी देविकाचीच आई. देविकाने आम्हाला धमकावून ठेवलंय की काही झालं तरी इथे यायचं नाही. तिला पंकजशी लग्न करायचं होतं म्हणूनच तिने श्रीमंत बाप आहे, तो फॉरेनला आहे असं नाटक रचलं. पण खरं सांगायचं तर प्लीज विचार करा, प्लीज असं वागू नका, माझ्या गोष्टी तरी समजून घ्या तुम्ही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, काय करावं तेच मला कळत नाही, पण लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टींचा नीट विचार केला पाहिजे. त्यावेळेला लगेच देविकाची आई म्हणते, देविका पुरे कर, आता कशालाही नाटकं करतेस, देविका बस कर, आता स्वतःहून स्वतः कबूल कर की तूच आमची मुलगी आहेस आणि तूच राजवीरची आई आहेस. हे ऐकताच देविका खूपच घाबरते आणि म्हणते, प्लीज प्लीज असं काही बोलू नका, तुमच्या अशा बोलण्याने माझा संसार उद्ध्वस्त होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आजी देविकाजवळून सत्य वधवून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.